आईवरुन शिवी दिल्याने मित्राचाच गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना कोल्हापुरात घडली आहे. सिंधू शंकर बनवी, वय 20, वाशीनाका, कळंबा रिंगरोड असे मृताचे नाव आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अवघ्या 6 तासात संशयित आरोपी मनीष जालिंदर राऊत, वय 28, राहणार वाशीनाका, कळंबा रिंग रोड याला अटक केली आहे. दारूच्या नशेत वाद झाल्यानंतर आईवरुन शिवी दिल्याने मित्राचा खून केल्याची कबुली संशयित मनीष याने दिली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, सोमवारी पहाटे गोखले कॉलेज ते हॉकी स्टेडियम जाणाऱ्या रोडवर विश्वपंढरीसमोर फुटपाथवर इलेक्ट्रिक पोलला केबलद्वारे अज्ञात तरुणाचा गळा आवळून संशयितरित्या खून झाल्याचं उघडकीस आलंय. या घटनेमुळे संपूर्ण परिसर हादरून गेले. शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण लोंढे यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाची चक्रे फिरवली. CCTV फुटेजद्वारे माहिती घेत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांना खबऱ्याकडून माहिती मिळाली की मनीष राऊतने खून केला. त्यानुसार त्याला राहत्या घरातून पोलिसांनी अटक केली. मनीष राऊत आणि सिद्धू बनवी दोघे मित्र होते. रविवारी रात्री दारू पिऊन जेवण करण्यासाठी ते बाहेर पडले. या दरम्यान दोघांचा वाद झाला आणि सिद्धूने आईवरून मनीषला शिवीगाळ केली. हा राग सहन न झाल्याने फिल्मी स्टाईलने सिद्धूचा खून करून कबुली संशयित मनीष याने दिली आहे.